नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा शासन निर्णय पाहणार आहोत. हा शासन निर्णय क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेकरिता आहे आणि हा निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयाची सविस्तर माहिती पाहूयात. सन 2023-2024 या चालू आर्थिक वर्षासाठी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेकरिता लेखाशीर्ष दिलेला आहे 2235 B 906 या अंतर्गत निधी वितरित करणेबाबत महाराष्ट्र शासन पा GR आहे. महिला व बालविकास विभागाचा शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे आणि हा 2023चा आहे. नवीन प्रशासन भवन, तिसरा मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई 400032. दिनांक 1 मार्च 2024. 1 मार्चचा आहे हा 2024, आत्ताचा लेटेस्ट कालचा निर्णय आहे. वाचा. एक दिलेला आहे शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे हा दिनांक 30 मे 2023चा. दोनमध्ये पहा, शासन निर्णय दिलेला आहे दिनांक 25 जुलै 2023. प्रस्तावना पहा. मागणी क्रमांक X1, मुख्य लेखाशीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण. 2 समाज कल्याण. 102 बालकल्याण. 15 बालसंगोपन योजना संगोपन व काळजी. 15(1) बालसंगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान कार्यक्रम. 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर हा दिलेला आहे 2235 B 906 या लेखा शीर्षाअंतर्गत सन 2023-2024 या वित्तीय वर्षासाठी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेअंतर्गत अर्थसंकल्पित करण्यात आलेला निधी अपुरा असल्याने सन 2023च्या पावसाळी अधिवेशनामध्ये रुपये 13,613.43 लक्ष इतक्या अतिरिक्त निधीचा पुरवणी मागणी प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आला आहे. हे इतके पैसे किंवा इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सन 2023-24 या वित्तीय वर्षाकरिता स्वयंसेवी संस्था तसेच जिल्हा स्तरावरून बालसंगोपन योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना उपरोक्त लेखाशीर्षाअंतर्गत अर्थसंकल्पित केलेला निधी आयुक्त, महिला व बालविकास, पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर ही होती प्रस्तावना. आता पहा, शासन निर्णय दिलेला आहे.
सन 2023-24 या वित्तीय वर्षासाठी मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 2 समाज कल्याण 102, बालकल्याण 15, बालसंगोपन योजना संगोपन व काळजी 15(1) बालसंगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान कार्यक्रम 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 2235 B 906 या लेखा शीर्षाअंतर्गत वित्त विभागाने सहमती दिल्यानुसार रकाना क्रमांक 3नुसार फिगर दिली आहे 9529 लक्ष रुपये 95 कोटी 29 लक्ष फक्त इतका निधी आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. नंतर पहा, पेज 2वरती शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे बालसंगोपन 2023चा. खाली पहा, उद्दिष्टामध्ये एकमध्ये दिलेला आहे 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 02 समाज कल्याण, 102 बालकल्याण, 15 बालसंगोपन योजना संगोपन व काळजी, 15(1) बालसंगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान कार्यक्रम 2235 B 906 अंतर्गत. त्यानंतर आहे 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर. त्यानंतर पहा, अर्थसंकल्पित अंदाज 2, त्याखाली पहा 19,097.43 रुपये लक्षमध्ये आहे हा आकडा. यापूर्वी वितरित निधी 3मध्ये पहा 5484 लक्ष. प्रस्तावित वितरण 4मध्ये पहा खाली 9529 लक्षमध्ये आहे हा आकडा. त्यानंतर 2मध्ये पहा, सदर निधी वितरित करताना वाचा क्रमांक 1 येथील शासन निर्णय दिनांक 30 मे 2023मधील तरतुदींचे पालन करण्याबाबत आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी दक्षता घ्यावी. 3. हा शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक, हा संदर्भ क्रमांक दिलेला आहे 19 फेब्रुवारी 2024 अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. 4. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवर दिलेला आहे. वेबसाईट आहे ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा सांकेतांक हा सांकेतांक क्रमांक दिलेला आहे असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने निलेश जनार्दन पाटील. खाली पहा नाव दिलेलं आहे डॉक्टर निलेश जनार्दन पाटील, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. आणि हा शासन निर्णय कोणत्या कोणत्या विभागाला पाठवला आहे याची प्रत दिलेली आहे. या प्रतखाली हा शासन निर्णय जवळपास 18 विभागाला पाठवण्यात आला आहे. तर हा होता क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेकरता अंतर्गत, सॉरी, लेखाशीर्ष 2235 B 906 अंतर्गत निधी वितरित करणेबाबत शासन निर्णय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.